अहो एवढंच नाही तर परवा एक विषय तुम्हाला सांगायचा आणखी बघा, माझ्याकडे फाईल आहे, आता मी महाराष्ट्राच्या यांना देतोय पत्र. गणेश मुंडे नावाचा एक पी आय, ज्याला की येरमाळा गाव आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, तिथं त्याला अँटी करप्शन झालं त्याच्यावर आणि त्याच्यानंतर त्याची पोस्टिंग बीडला झाली गेली. बीडहून त्याची पोस्टिंग मागच्या महिन्यामध्येच मग काय किंवा मागं काहीतरी जुलैमध्ये वगैरे याला झाली गेली नळदुर्गला. सहाच महिने तो उचलला आणि परत गेवराईला आला तीन डिसेंबरला. तीन डिसेंबर असं काय तिथं बरं येऊ तर द्या, पण तिथं जागाच नाही, एकही रिक्त जागा नाही, अतिरिक्त माणूस तिथं बसवलाय. म्हणजे कुणाच्या आशीर्वादाने बसवला? आणि या गणेश मुंडेवर ह्यांचं प्रेम का? हा गणेश मुंडे तर हे आरोपीला पळवायला नव्हता, हा सुद्धा तपास झाला पाहिजे. गणेश मुंडे सुद्धा या आरोपीला तपासायला पळवायला असू शकतो असा माझा अंदाज आहे. आणि मी पहिल्या वारंवार बोलतोय, लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून बोलतोय, दहिफळे नावाच्या पी आय समंदर काहीच करत नाही प्रशासन. आता एस पी साहेबाला मी सांगितलंय, एस पी साहेब म्हणले मी लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेणार आहे, जी कोणाचे अधिकारी असतील त्यांची मला थोडं सेट तर होऊ द्या, मला बघू द्या. एस पी साहेबांनी शब्द दिला, एस पी साहेब नक्की चांगलं काम करतील असं वाटतं.